जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? एकवीरा आईचा, एकवीरा आईचा, लोकनेते दिबा पाटलांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, नारायण नागू पाटलांचा.
नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील सोनारपाडा या गावच्या शेतकऱ्यांसोबत आहोत आणि ही जी हद्द आहे ही माणगाव हद्द आहे. सोनारपाडा गावचे शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने जमले आहेत आणि त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी अर्थातच OBC नेते, शेतकरी नेते राजाराम पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत. नक्की काय प्रकार आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. खरं म्हणजे सुरुवातीला आलो तेव्हा मला समजलं की या ठिकाणी प्रचंड भाव या सगळ्या जमिनीला आहे. सोन्याचा भाव या जागेला असल्या कारणाने येथील शासन या शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु शेतकऱ्यांचा मात्र या सगळ्याला विरोध आहे. नक्की काय प्रकार आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पाटील साहेब, खरं म्हणजे कल्याण डोंबिवली ही या भागातील ही जागा आहे, सोन्याचा भाव या जागेला आहे आणि या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बाबा शासन आम्हाला विश्वासात न घेता ही जागा ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत आहे. नक्की काय प्रकार आहे?
तुम्ही पाठीमागे पाहिला असाल की मशिनरी चालू आहे. म्हणजे कुठलीही भूसंपादनाची नोटीस नाहीत, पंचनामे नाहीत, चौकशी नाहीत. ही जागा मेट्रो कार शेडसाठी दिली जाते आणि खाजगी विकासकांनाही दिली जाते. ही जागा बऱ्यापैकी सरकारी आहे, गुरचरण जागा आहे आणि गुरचरण जागेच्या संदर्भात माननीय तहसीलदारांनी यांना नोटीस लावल्यात. ज्या नोटीस लावल्यात त्या नोटीस हे पंजाबमधला एक सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे जसपाल सिंगचा, आणि त्या निकालाच्या आधारे आपल्या पंजाबमधल्या निर्णयाचा त्यांनी निकष इथे लावला आहे आपल्या ठाणे जिल्ह्यात. पण या पंजाबमधला जो निकाल आहे सुप्रीम कोर्टाचा, याच्या विरोधात दुसरा एक निकाल आलेला आहे की जे शेतकरी म्हणजे अल्पभूधारक आहेत, म्हणजे OBC, SC, ST त्यांच्या जागा घ्यायच्या नाहीत, त्यांच्या पारंपरिक शेती आहे किंवा घरं आहे त्या तोडायच्या नाहीत. परंतु ठाणे जिल्ह्यात, रायगड जिल्ह्यात असा कायदेशीर विरोध कोणी केलेला नाही. तो दुसरा निर्णय आहे, त्या निर्णयानुसार आपण याला विरोध करतो आणि सांगतो या जमिनी स्वातंत्र्यपूर्व काळापासून आमच्या आहेत. तिथे आमच्या पोल्ट्री फार्म आहेत, घरं आहेत, चाळी आहेत, त्या शेती आम्ही देणार नाही. परंतु कायदेशीर विरोध न झाल्यामुळे आज ही जबरदस्ती पोलीस घेऊन येतात आणि केवळ गुरचरणच नाही तर खाजगी जागेत पण मोजणी सुरू आहे आणि हे सगळं बेकायदेशीर चालू आहे. ठाणे जिल्ह्यातल्या कल्याण डोंबिवलीमधल्या आगरी कोळ्यांवर प्रचंड अन्याय चालू आहे आणि अन्यायाविरुद्ध लढायला इथे कोणी तयार नाहीये आणि म्हणून लोकनेते दिबा पाटलांचं नाव घेऊन आपण इथे आज आलेलो आहोत.
पण इथे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांशी आपल्याला बोलायचं आहे.
बरं, हे बघा, हे अर्ज आहे तहसीलदार कार्यालय कल्याण यांना हा अर्ज आहे. अर्जदार आहेत श्री अनिल बाबुराव ठाकूर. बरं, आपलं नाव अनिल बाबुराव ठाकूर.
अनिल बाबुराव ठाकूर.
बरं, काय नेमकं तुमची जागा किती आहे आणि काय विषय?
माझी जागा 73 गुंठे आहे. आम्ही वाडी वडिलांपासून इथे कसतो, 70 वर्ष झाले आई वडिलांपासून आम्ही कसतो इथे.
ओके ओके,
आणि ते जबरदस्तीने येतात सर्वे करायला. आम्ही त्यांना आजपर्यंत सर्वे करून दिली नाही, ते विरोध केलेला आहे तरी ते नोटीशी पाठवतात.
विरोध केलेला आहे. हां,
आणि आम्ही इथे काहीतरी पीक घेतो इथे आणि आपल्या पिकासाठी आपल्याला रूम वगैरे बांधलेले आहेत.
बरोबर.
नंतर
ओके, बरं बरं, काय जमिनीचा सर्वे नंबर काय तुमचा माहिती आहे का?
44 नंबर.
बरं बरं, बघा, माणगाव हद्दीतील ही जमीन आहे. सर्वे नंबर आहे 44 आणि क्षेत्र आहे 70 गुंठे या ठिकाणी लिहिलेलं आहे.
70 गुंठे.
मौजे माणगाव या ठिकाणी आहे. त्यांचं घर देखील आहे तिथे.
हां,
घर नंबर आहे 1458, म्हणजे 1458 असा हा घर नंबर आहे. बरं, अजून शेतकरी आहेत ज्यांना अशा पद्धतीने त्रास होतो, असे कोण आहे शेतकरी सांगू शकाल का? बरं, नाव काय तुमचं?
बाळाराम ठाकूर.
ओके, तुमची इथे जागा आहे का?
हा एक जागा 30 गुंठा आहे, 70 वर्षापासून लावतो, म्हणजे वडिलांपासून.
वडिलोपार्जित आहे तुमच्या लावतात. बरं बरं, ती काय शासकीय जागा आहे का तुमच्या मालकीची जागा आहे?
हा, तिथेच चालू आहे. हा, मालकीची नाही, हे गुडचरणीचे आहे.
सरकारी जागेमध्ये गुरुचरणामध्ये तुम्ही अनेक वर्षापासून लावता. बरं, अजून किती लोक आहेत असे? बरं, नाव काय तुमचं?
हे झालं 150 वर्ष, 150 वर्ष पूर्वीपासून आम्ही कसतो ती जागा.
नाही, तुमच्या जागा काय, जागा सांगा कुठे?
सातबारा येते, सातबाऱ्याला लागूनच आमची गुरचरणीचं आहे सर्व.
ओके ओके, किती सर्वे नंबर आहे का माहिती तुम्हाला?
हा शेती आहे. हा, 44चा एकच सर्वे नंबर आहे आणि बाजूला 38चा सर्वे नंबर आहे, 38 ड 5चा सर्वे नंबर.
ओके ओके, आणि तुमच्या ताब्यात किती जागा?
हा माझ्या पाच 1.5 एकर आहे.
ओके ओके, अजून तर काय नाव तुमचं?
सुरेश म्हात्रे.
ओके,
आमची वडील जागा आमची खाजगी जागा आहे.
खाजगी जागा आहे.
गुरुचर आपल्या यांची सातबारी जागा आमची सर्वे नंबर 41 आणि एक 43 सर्वे नंबरची.
हां,
आणि आमची पूर्ण जागेतून मोजणी केलेली आहे.
बघा, बरं, नाव काय बोलले तुमचं?
आम्हाला काय नोटीस देताना. आणि सुरेश म्हात्रे.
बघा, हे सुरेश म्हात्र्यांचा हा जो प्रकार आहे ना तो वेगळा आहे, म्हणजे त्यांच्या मालकीची जागा आहे माणगाव हद्दीतील. आणि 43 ना सर्वे नंबर?
सर्वे नंबर 43 आणि 41 सर्वे नंबर.
सर्वे नंबर 43 आणि 41. आणि कुठल्याही पद्धतीची नोटीस नाही, काय नाही, त्यांच्या जागेत सरळ त्या ठिकाणी मोजणी केली.
आणि आमच्या ते सर्व झाडांवर नंबर टाकलेले आहेत, झाडावर नंबर टाकलेले आहेत.
तुम्ही विरोध नाही केला का?
आम्ही विरोध करा, आम्हाला माहितीच नाही त्यांनी कधी काय टाकलं, आम्हाला माहितीच नाही. नंतर माहित पडलं आम्हाला.
अजून कोण आहे शेतकरी असे?
भीमदास म्हात्रे.
काय?
भीमदास म्हात्रे.
ओके, तुमचं काय म्हणजे तुमची पण जागा?
आमची जागा खाजगी जागा आहे 1 एकर, परंतु तिथे आमचे झाडांवर वगैरे नंबर टाकलेले त्यांनी, आम्हाला कुठल्याही प्रकारची नोटीस वगैरे नाही देता.
ओके, बरं, काय सर्वे नंबर आहे तुमच्या जागेचा?
42.
ओके, 42 आहे.
हा.
माणगावमधील ही 42 म्हणजे सर्वे नंबर असलेली जमीन आहे. अशा अशा अनेक शेतकरी या ठिकाणी अजून गावात. या, नाव सांगा तुमचं.
भावेश म्हात्रे.
तुमचं काय, तुमची किती जमीन आहे?
सेम, आमची म्हणजे खाजगी जमीन 42 एक आहे, ती 15 गुंठ्याची आहे.
हां
आणि त्याच्या बाजूलाच म्हणजे वरती पण ते ताब्यात आम्ही असलेली 30 एक गुंठ जमीन आहे.
हां, ताब्यात असलेली जमीन आहे तुमची? हां,
पण तिकडे पण त्यांनी म्हणजे नोटीस न देता सर्वे वगैरे करून पोलीस प्रोटेक्शन बोलून म्हणजे ते पूर्ण हे करून घेतलं. आणि खाजगी जागेत पण त्यांनी ते लोखंडाच्या सळ्या मारून आणि चुना वगैरे टाकलेला आहे.
तर पाटील साहेब, एक गोष्ट आहे ना अगदी प्रकर्षाने जाणवते, म्हणजे मी खरं म्हणजे नेहमी बोलत असतो की आमचा रायगड जिल्हा आहे ना तो अतिशय या ठिकाणी ॲक्टिव्ह आहे असं म्हणूया. आणि आंदोलनाची पार्श्वभूमी संपूर्ण त्या जनतेमध्ये तुम्ही बघा आणि त्याची बीजं कोणी रुजवली असेल तर लोकनेते दिबा पाटलांनी. इथे मात्र असं काही दिसत नाही मला, म्हणजे सरळ सरळ असतं इथे सरकारी यंत्रणा येते, ते नोटीस नाही काय नाही, सरळ सरळ या ठिकाणी मोठ्या पद्धतीने असं जर होत असेल तर याला कारणीभूत कोण आहे नेमका?
माझं म्हणणं असं आहे की संपूर्ण महाराष्ट्रात OBC, SC, ST यांच्यावर हा अत्याचार सुरू आहे आणि हा अत्याचार करणारा मुख्यमंत्री दुर्दैवाने ठाणे जिल्ह्यातलाच आहे आणि त्याला ह्या ठाणे जिल्ह्यातल्या लोकांनी डोक्यावर बसवलं आहे.
बरोबर.
खरं म्हणजे मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यात असा अन्याय अत्याचार होणं हे मोठं महापाप आहे की मुख्यमंत्र्याला इथे आवाज जातो. आता हे मुख्यमंत्री बघू शकत असतील, पण ही जबरदस्ती तुम्ही शेतकऱ्यावर का करता?
लाईव्ह नाही बघ.
म्हणजे समृद्धी हायवेमध्ये तुम्ही 27 लाख रुपये, 29 लाख रुपये पर गुंठा शेतकऱ्याला दिलाय, म्हणजे तुमचं काय, हे काय बापाची प्रॉपर्टी आहे का? म्हणजे शेतकऱ्यावर जो अन्याय होतो याला जबाबदारी थेट मुख्यमंत्र्याची आहे.
बरोबर.
आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांना सांगतो की पंजाबमधला निकाल लावून तुम्ही सुनावणी न घेता एकतर्फी नोटीस लावली तहसीलदारांनी आणि ह्या जागा आम्ही दिल्या कोणाला, खाजगी बिल्डरला, असं जाहीर केलं. पण ह्याला पद्धत आहे की नाही? लँड ॲक्विजिशन आहे, काय आहे, जरी कायदाच नाही, कायदा धाब्यावर बसवला आहे.
पुनर्वसन आहे म्हणजे
आणि म्हणून लोकनेते दिबा पाटलांच्या विचारांची ठाणे जिल्ह्याला फार मोठी आज गरज आहे असं मी सांगतो. आता
एक गोष्ट मला जाणवते, म्हणजे थोडं तुम्हाला डिस्टर्ब करतो, नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका या ठिकाणी झालेल्या आहेत आणि पुढील 3 महिन्यात कदाचित म्हणजे आता विधानसभेच्या म्हणजे या ठिकाणी निवडणुका असतील. एवढ्या निवडणुका झाल्या पण ठाणे जिल्ह्यातील एकाही शेतकऱ्यांनी या बाबतीत मला वाटत नाही की बाबा अशी आम्हाला अडचण येते किंवा असे आमचे प्रॉब्लेम्स आहेत हे कुणाला जाहीररित्या कुठल्या खासदाराला सांगितले असतील. आता उद्या आता परत या ठिकाणी पण आमदारकीच्या निवडणुका येतील, किमान तेव्हा तरी तुम्ही सांगा, म्हणजे तुम्ही का मेलेले आहात का, सगळे मुर्दे झालेले आहेत का?
हो, ज्या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री ठाणे जिल्ह्यातल्या आगरी कोळ्यांवर अन्याय करतात त्यांच्या इतका दोष नामदार गणेश नाईक माजी मंत्री आमचे जे आहेत त्यांचा पण आहे. समाजाचे प्रश्न तुम्ही घेत नाहीत आणि याचा परिणाम काय झाला, शेवटी तुमच्या मुलाला खासदारकी नाकारली. आणि कोण एकनाथ शिंदे साताराहून आले, त्यांचा मुलगा इथे खासदार होतो, ते नेतृत्व करतात, मुख्यमंत्री होतात. हा इथल्या आगरी कोळी लढाऊ लोकांचा अपमान आहे. आणि म्हणून लोकनेते दिबा पाटलांनी आपली लढाई लोकसभेत पण चालू ठेवली होती, 2 वेळा खासदार, 4 वेळा आमदार झाले. त्याच पद्धतीने रस्त्यावरचा त्यांचा संघर्ष आहे. हा संघर्ष अत्यंत महत्वाचा संघर्ष आहे. आज या जागा गुरचरण जागा म्हणजे गावठाणाच्या हद्दीतल्या जागा आहेत. या गावांनी गावठाणाचा ठराव घेऊन या जागांवर दावा केला पाहिजे की या जागा आमच्या आहेत. इथे गाव कमिटी करायला तयार नाहीत लोक, शेतकरी नाहीत कोण एकत्र यायला. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की ज्या पंजाबच्या निकालानुसार, पंजाबच्या निर्णयानुसार इथे यांनी या नोटीस लावल्यात, याला उत्तर सुप्रीम कोर्टाच्या दुसऱ्या निकालाने दिलंय.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की ज्या सुप्रीम कोर्टाच्या निकालानं या जागा ताब्यात घेतल्या जातात, त्याच सुप्रीम कोर्टाचा दुसरा असा निकाल आहे की त्यांना या जागा या शेतकऱ्यांना मिळू शकतात किंवा त्यांच्या ताब्यात ते सिद्ध झाले.
हा, हो हो हो, त्या ह्यांच्या ताब्यातल्या जागा आहेत, स्वातंत्र्यपूर्व काळापासून आहेत, त्यांचं पजेशन आहे आणि यांना ह्यांच्या हक्काच्या जागा आहेत, ह्या तुम्हाला घेता येणार नाही. पण इथे कोणी वकील विरोध करत नाही, कुठला पत्रकार येत नाही, कुठला नगरसेवक येत नाही, कोणीच येत नाही. सगळेजण दलालाच्या भूमिकेत आहेत. म्हणजे एका राष्ट्रीय कार्य नाही, खाजगी बिल्डरला देत आहेत. हा प्रोजेक्ट अधिकृत नाही,
म्हणजे हा शासकीय प्रोजेक्ट सुद्धा नाही, सरकारी नाही.
याला कुठलाही परमिशन नाही आहे. हे सगळी दादागिरी आहे, सगळी दादागिरी आहे. आणि म्हणून हा, पण तुम्हाला मेट्रो कारशेड असू दे किंवा सोन्याची खाण असू दे, भारतामध्ये संविधानाचं सरकार आहे, मग संविधानानुसार शेतकऱ्यांची परमिशन नको तुम्हाला?
हे मेट्रो कारशेड आहे का?
हा काय प्रकार आहे?
बरं, इथे ना म्हणजे इथल्या ग्रामस्थांना स्वतःला घराला पुष्कळ जागा आणि त्यांना आता जागेची गरज नाही असंच आहे का म्हणायचं का? म्हणजे असे कुटुंब असतील ना की बाबा कुटुंब वाढल्यानंतर या ठिकाणी नैसर्गिक गरजेपोटी ज्या गावठाणाच्या जमिनी असतील, गुरचरण्याच्या जमिनी असतील, तिथे या मागासवर्गीय लोकांसाठी म्हणजे काय प्रॉब्लेम झालेला काय माहिती आहे का, आपण सर्व या ठिकाणी मागासवर्गीय हे मानायलाच आपण तयार नाही, ही मोठी चूक आहे.
नाही नाही, आपण ओबीसी आहोत हे मानतच नाहीत ते.
पण दुसरी गोष्ट की मी वेळोवेळी या ठिकाणी उदाहरण देतो, आज स्वतः प्रत्यक्ष पाटील साहेब आहेत त्याच्यामुळे मला निश्चितच हे आवडेल विचारायला की आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मोठा दावा करत होती की बाबा इथे विकास होत आहे, परंतु अयोध्येमध्ये जी सीट पडली त्याचं कारण काय होतं तर तिथल्या प्रकल्पग्रस्तांना विश्वासात घेतलं नाही. म्हणजे विकास खूप मोठ्या प्रमाणात झाला, खरोखरच भविष्यकाळात म्हणजे राम मंदिर झालं, तिथल्या लोकांना रोजगार उपलब्ध होईल, सगळं सगळं सगळं, परंतु मूळ ज्याच्यावर अन्याय झाला तो तिथला स्थानिक भूमिपुत्र होता आणि त्याची रोजीरोटी गेली. आणि कितीतरी ठिकाणी म्हणजे काय झालं, मुख्य प्रवाहातील न्यूजला त्या बातम्याच दाखवल्या गेल्या नाही. म्हणजे BBC news असेल किंवा वेगळ्या न्यूज असतील, तिथले स्थानिक पत्रकार असतील, त्यांनी त्या यूट्यूब चॅनलला आमच्यासारख्या दाखवल्या, परंतु मुख्य न्यूज चॅनलने तिथे कशा पद्धतीने विकास झालेला आहे, आता तिथल्या जागेला किती भाव वाढलेला आहे, पुढच्या 50 वर्षामध्ये कसं भविष्य होईल हे सगळं दाखवलं. आपण मुला तिथल्या लोकांची राहती घरं गेली, राहती दुकानं गेली, त्यांना राहायला जागा राहिली नाही, या सगळ्या गोष्टीकडे सपशेल दुर्लक्ष झाला. पाटील साहेब, ठाणे जिल्ह्याचं काय वेगळं आहे का असं म्हणता येईल का या शेतकऱ्यांचं?
नाही नाही, अयोध्येपेक्षा वेगळी परिस्थिती ठाणे जिल्ह्याची नाही आहे. इथे सुद्धा धर्माचं नाव सांगितलं जातं, आम्ही हिंदुत्ववादी आहोत असं सांगितलं जातं, पण या हिंदुत्वामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांचाच विकास होतोय. इथे मुख्यमंत्री मराठा आहे, तो क्षत्रिय आहे, तो श्रीमंत होत चाललाय, त्याचा मुलगा खासदार होत चाललाय, तो मुख्यमंत्री होत चाललाय. आणि हे जे लोक आहेत अनिल ठाकूर वगैरे, यांची घरं आणि पोल्ट्री चालली, व्यवसाय चालली. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये फोन बंद करा ना जरा. अशा परिस्थितीमध्ये इथल्या आगरी कोळी कऱ्हाडेंनी आपली जात बघावी. आपण जातीच्या उतरंडीत शूद्र आहोत आणि तुमच्यावर ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य अन्याय करायला लागले. जे अयोध्येत झालं ते इथं होत आहे. आणि ही जर
म्हणजे अयोध्येत म्हणजे कदाचित होणार नाही अशी अपेक्षा होती, भविष्यात इथे देखील होणार ना.
अहो, भाजपची जी नीती आहे ती या देशातले उच्चवर्णीय आहेत त्यांना श्रीमंत करण्याची आहे, त्यांची नीती आहे, त्याला ते विकास म्हणतात. आणि इथला जो भूमिपुत्र आहे हा ह्याला जमिनी कुळ कायद्याने बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्या 1932ला अलिबागला ते आंदोलन झालं.
आणि आज त्याच जमिनी कुळ कायदा माहीत नसल्यामुळे फुकट घ्यायला लागलेत गुरचरण जागा आणि त्या विरोधात संघर्ष इथे उभा राहत नाही, हे इथल्या समाजाचं अपयश आहे.
पण एक गोष्ट अजून एक जाणवते मला की या जागा आहेत ना सरकारी आहेत, म्हणजे इथे या जागेवर जरी पोझिशन, जरा कृपया गप्प बसा प्लीज.
तोंड बंद करा जरा प्लीज, विनंती आहे माझी.
हॅलो, बरं, इथे ह्या ज्या जागा आहेत ना इथे हीच लोक कसतात, हीच लोक पीक घेतात, त्यांच्याच बिल्डिंग आहेत. असं असलं तरी फक्त त्या उतार्यावर त्या जागा खाजगी नाहीत, सरकारी आहेत असं बोललं जातं, किंवा आता उतार्यावर जागा खाजगी आहेत. अशा वेळी देखील अशा पद्धतीनं झाल्यानंतर नेमकं काय केलं पाहिजे तुम्हाला वाटतं? म्हणजे त्यांना का वाटतं की या शेतकऱ्यांच्या जागा नाही?
त्यांना वाटत नाही, ते जमीन लुटायलाच इथे आले. ते भूमाफिया लोक आहेत. जसं अयोध्येची जमीन लुटली गेली आणि त्याची प्रतिक्रिया म्हणून मोदींचे खासदार पडले, सेम इथे हे चालू आहे. पण इथे हे लोक बंड करत नाही. यांना वाटतं काय, शेवटी हे नेते आमचे हिंदूंचे नेते आहेत, ते आमच्यावर अन्याय कसा करतील? पण अनिल ठाकूरांनी सांगावं, तुमच्यावर अन्याय होतोय काय छान वाटतंय तुम्हाला, गारगार वाटतंय, मग पेटणार कधी तुम्ही
अन्याय होतो आमचं.
नाही, ही सगळी हिंदूच आहेत ना.
आगरी?
बरं, मी काय म्हणतो, ही इथं असलेली सगळी लोक हिंदूच आहेत, ती रामाला मानणारीच लोक आहेत, त्या एकवीराला मानणारी लोक आहेत, आणि तरी देखील त्यांच्यावर अन्याय होते, ही गोष्ट वस्तुस्थिती आहे साहेब.
पेटणार कधी? म्हणून दिबा पाटील साहेबांनी यांच्याविरुद्ध संघर्ष केला आणि सांगितलं, जेव्हा वसंतदादा पाटील गोळ्या घालायला लागले आग्र्यांवर तेव्हा सांगितलं हे खपवून घेणार नाही आणि प्रतिकार झाला, 5 माणसं ठार झाली, त्या त्यागातून 12.5% कायदा झाला. येते काय संघर्षच माहीत नाही आणि हे सोपं नाहीये. ह्या मशिनरी थांबवायच्या असतील तर तुम्हाला अंगावर गोळ्या घ्याव्या लागतील.
दुर्दैवाने एक बैठक देखील इथले नेते बोलवत नाही आणि हे पण विनंती करत नाही.
अजिबात नाही,
फक्त काय निवडणुकीसाठी तुम्ही मग तुमच्या मताला काडीची किंमत नाही असं म्हणायला लागलं आता.
प्रश्नच नाही. ठाणे जिल्ह्यात एका गावठाणाचा ठराव झाली नाही, एका गावठाणाची कमिटी झाली नाही. गावठाण म्हणजे काय हे लोकांना माहीत नाही. माझं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही शहराचा विकास करताय, गावांचं काय करणार?
इथे या तुम्ही.
आज रायगड जिल्ह्याचं काल लोकसत्तेला बातमी आहे, रायगड जिल्ह्यात कुठल्याही घराला नवीन परमिशन ग्रामपंचायतनी देऊ नये अशी नोटीस काढली जिल्हा परिषदेने. यांचं तर आता महानगरपालिकेमध्ये गावाचं अस्तित्व संपलेलं आहे आणि म्हणून इथे संघर्ष उभा करण्याची गरज आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की याच्यामध्ये दिबा पाटील साहेबांच्या नावानं संघर्ष केल्याशिवाय तुमचं अस्तित्व इथे राहणार नाही.
पाटील साहेबांची ही जी भूमिका असते ना, बऱ्याच लोकांना नेहमी जातीयवादी वाटत असते. म्हणजे मी देखील त्यांना विरोध करतो की बाबा इथे जातपातचा काय विषय नाही, परंतु जे अनुभव येत असतात त्याच्यामुळे ही काय नेहमीची प्रतिक्रिया.
जातपात म्हणजे काय, मी सांगतोय बघा,
म्हणजे माझा पर्सनल विरोध असतो या सगळ्याला.
सातारचे एकनाथ शिंदे आहेत, तिथे जाऊन त्यांनी कारशेड करावी ना, मेट्रो सेंटर तिथं करावं ना, इथं का आमच्या जमिनीत का, आमच्या गावात का? ही जात नाही का? म्हणजे मराठ्यांनी इकडे आगरी कोणाला लुटायचं, हा जातपात नाही का? तुमच्या गावाला तुम्ही असले प्रोजेक्ट केले का कधी?
बरं, इथे अनेक मंडळी उपस्थित आहे, कोणाला बोलायचं आहे का?
मरायचं आम्ही का?
बोला. नाव काय आपलं?
मी विनीत महाराज म्हात्रे, सोनारपाडा.
ओके.
आपण आता ज्या जागेमध्ये उभे होते माझीच जागा आहे.
अरे अरे हा, बरं बरं.
हे माझं शेत.
आता म्हणजे राम मंदिर अयोध्येत झालं याचा सगळ्यात जास्त आनंद झाला असेल तर तो सगळ्यांना कोणाला असेल, सगळ्यांना झालाय, तरी देखील वारकऱ्यांना, महाराज मंडळींना, या सगळ्यांना अध्यात्म ज्यांना कळतो किंवा अध्यात्माची ज्यांना आवड आहे अशा लोकांना निश्चितच आनंद झाला. त्याच्यामध्ये तुम्हालाही देखील तोच आनंद झालेला आहे, बरोबर ना? परंतु हा मी जो विषय मांडला की तिथल्या अयोध्येतल्या लोकांनी जी प्रतिक्रिया दिली मतांच्या माध्यमातून, तसा प्रकार तुम्हाला इथे वाटत नाही का?
नक्कीच नक्की.
तसं बघायला गेलो तर जे शेतकरी आहेत त्यांना खरोखर अगोदर विश्वासात घ्यायला पाहिजे. आम्हाला कोणत्याही प्रकारचं लेटर नाही की तुमची जागा कब्जेमध्ये घ्यायची किंवा काय करायचं, कसलंच कसलं काही माहिती नसताना येऊन डायरेक्ट प्रोजेक्ट करायला सुरुवात, काहीच कल्पना नाही. आमच्या ज्यांच्या ज्यांच्या जागा सातबाराच्या आहेत त्यांना सुद्धा बाजूच्या ज्या सातबाराच्या जागा आहेत, ओके ठीक आहे जरा, पण तरी पण आमच्या आजोबा पंजोबांपासून या जागा कसं रक्षण केलेल्या आहेत, शेती करता समजा किंवा अन्य अन्य कारणाकरता या जागा जमवून ठेवलेल्या आहेत. अचानक येऊन तुम्ही सगळे, वास्तविक परिस्थिती अशी आहे की आपण एखादा सामान्य गावातला माणूस जर हे काम करायला गेला की त्यांनी थोडीशी जागा घेतली की गाव सगळं एकत्र येतं, पण सरकारच्या करता विरोधामध्ये जायला कोणी येतच नाहीये.
हो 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 नाही, बरोबर ना, म्हणजे भावाभावात भांडण झाले तर ते एका बांधावरनं चला जीव घेतील लोक, नाही का?
बरोबर, पण सरकार विरोधामध्ये जायला कोणीच येत नाही. हे आपले शेतकरीच भांडतायत, गाव एकत्र येत नाही, कारण की त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच जणांना पैसे भेटतात, पैसे खाल्ले जातात, गाणं नेते मंडळी असतील,
एक छत्री प्लीज कॅमेऱ्याच्या जवळ तिथे एक जरा पकडा प्लीज, जरा कॅमेरा जरा चालू आहे तिथे, प्लीज प्लीज एक कॅमेरा जवळ जा एक प्लीज प्लीज.
तिकडे तिथे पकडावं,
हॅलो, कॅमेरा तिथे आहे आपला, तिथे कॅमेरा जवळ या, बोला बोला बोला, सॉरी डिस्टर्ब.
कॅमेऱ्यावर पकडा ना जरा.
मूलतः गावातले काही वरिष्ठ मंडळी असतील किंवा नेते असतील किंवा त्यांना त्यांचे पॅकेज मिळाले की ते शांत बसतात, विरोध करायला येत नाही, अशी परिस्थिती आहे.
पण हा सगळा ही पार्श्वभूमी सगळ्यांना माहीतच झालेली आहे. पाटील साहेब, याच्यावर काय उपाय आता नेमका काय केलं, काय करणार तुम्ही?
याच्यावर एकच उपाय आहे, अनिल ठाकूर यांनी पत्रव्यवहार केलाय की जर ह्या बाबतीत जबरदस्ती झाली आणि न्याय नाही मिळाला, आपण सगळे निकाल जोडले सुप्रीम कोर्टाचे दोन्ही निकाल, जसपाल सिंगचा पण जोडलाय आणि काटजूंचा पण जोडलाय,
काय नाही, काटजूच्या निकालाने ही जागा यांना मिळू शकते.
यांना मिळणार 100%, यांची जागा घेऊच शकत नाही.
बरोबर,
फक्त इथे प्रतिकारासाठी रस्त्यावर उतरावं लागेल. आज अनिल ठाकूरांनी एवढ्या लोकांना जमवलं, माझी अशी इच्छा आहे की सोनारपाडा ग्रामस्थांनी एक जाहीर सभा लावावी इथे आणि त्या जाहीर सभेत आपण एक ठराव घेऊ आणि सगळ्यांचा पत्रव्यवहार करू. पण मी एक प्रामाणिकपणे कॅमेरा सांगतो, इथल्या शेतकऱ्यांना संघर्षासाठी पैसे खर्च करायची सवय नाही. माझा अनुभव आहे, यांना माझ्या घरात मी खूप बोललो, माझी मिसेस बोलले अहो ते पाहुणे आहेत त्यांना एवढं का बोलता, पण हे बोलल्याशिवाय ते लढायला तयार होणार नाही. लोकांना वाटतं कोणी फुकट झालं पाहिजे. तुम्ही हरिनाम सप्ताहाला पैसे खर्च करता, तुम्ही क्रिकेटला करता, छकड्यांना करता. अरे करोडोंची जमीन आहे, 5 कोटी गुंठ्याची 70 गुंठे जागा आहे, वडिलोपार्जित आहे, बापाने दिले म्हणजे फुकटचे आहे का? एक फ्लॅट घ्यायला जा लोढाकडे, किती पैसे लागतात. आणि म्हणून या संघर्षासाठी तुम्हाला रक्ताचं दान पण करावं लागतं, जीवाचं दान करावं लागतं, पैसा पण खर्च करावा लागतं. ही भूमिका मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो. तुमची तयारी असेल तर हे गाव आपण वाचू, इच्छा नसेल तसं हडप्पा मोहनजोदडो गायब झालं जमिनीखाली, तसे इथले आगरी पण जमिनीखाली जातील आणि कुठेतरी एकनाथ शिंदे दिसेल की श्रीकांत शिंदे दिसेल, आगरी नाही दिसणार इथे.
उपोषणाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. एक मिनिट, उपोषणाचा एक मिनिट, उपोषणाचा निर्णय इथल्या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे, त्याविषयी काय सांगाल?
उपोषणाचा निर्णय हा अतिशय महत्वाचा निर्णय आहे. आपल्याला माहित आहे जरांगे पाटलांनी उपोषणाच्या जोरावर आगरी कोळ्यांमध्ये मराठ्यांचे कुणबी दाखले घुसवले.
आता आपल्याकडे माहित आहे, आपल्याकडे प्राध्यापक हाकेंनी आंदोलन सुरू केलं, आमचे ससाणे म्हणून आहेत पुण्यात की त्यांनी आंदोलन केलं. ते आंदोलन केल्यानंतर ओबीसीना जाग आली. आज अनिल ठाकूरांमुळे ठाणे जिल्ह्याला जाग येणार आहे आणि म्हणून सगळ्या लोकांनी यांच्या उपोषणात सहभागी व्हावं ही आमची नम्र विनंती आहे. आणि मी सुद्धा या उपोषणात येणार आहे आणि आपण ठाणे जिल्ह्यातल्या आगरी कोळ्यांना वाचवायचं आहे ही विनंती. बाकीचा पत्रव्यवहार कोर्टामध्ये आम्ही जाणारच आहोत, 4-5 दिवसात जाणार, तो विषय वेगळा. पण हे शेतकऱ्यांना समजलं नाही तर ते काय होणार? एकट्याने जाऊन काही उपयोग नाही, कारण ही जबरदस्ती चालू आहे. मशिनरी मोठमोठे आहेत, पोलीस मोठे आहेत, पोलीस पण त्यांचेच आहेत, पोलीस पण मराठा आहेत, मुख्यमंत्री मराठा आहे, पालकमंत्री मराठा आहे, महसूल मंत्री त्यांचे आहेत.
बरं, जवळपास सर्व विषय आपल्याला कळला असेल. म्हणजे मुख्यमंत्री नेहमी सांगत असाल, बाबा सर्वसामान्यांचा मी मुख्यमंत्री आहे, मग त्या सर्वसामान्यांमध्ये ही आमच्या आगरी कोळी जनता येत नाही का? हा मोठा प्रश्न आहे. ते दयाळू आहेत असं ते नेहमी सांगत असतात. तर माझी त्यांना विनंती आहे या प्रभात पर्वाच्या माध्यमातून, किमान या सगळ्या लोकांचा प्रश्न काय?
सागरजी, इथला जो बिल्डर आहे, काय जवार ना, काय जवार, त्यांनी पोलिसांना आयुक्तांना पत्र दिलंय की इथले शेतकरी सहकार्य करत नाहीत, आम्हाला पोलिसांचं संरक्षण द्या. अरे आमच्या गाववाल्यांच्या विरुद्ध तुम्ही पोलिसांचे संरक्षण मागता आणि पोलीस कायदा न बघता संरक्षण त्यांना का देतात? संरक्षण यांना पाहिजे, यांची पोल्ट्री आहे, यांची जमीन कसते, यांचं घर आहे, संरक्षण त्याला 5 वर्ष भाड्याने जागा दे, त्यालाच तुम्ही संरक्षण देता. हा इथल्या लोकांवरचा अन्याय आणि अन्याय इथला आगरी कोळी कराडी भंडारी खपवून घेणार नाही.
पण इथल्या स्थानिक म्हणजे जे लोकप्रतिनिधी असतील, स्थानिक नेते असतील, त्यांना या माध्यमातून विनंती आहे की त्यांनी खरोखरच मुख्यमंत्र्यांकडे या सगळ्या बाबतीत किंवा पालकमंत्र्यांकडे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडे एखादी बैठक आयोजित करावी. या लोकांचा प्रश्न काय नेमका ते जाणून घ्यावं आणि त्यांच्यावर हा अन्याय होत असल्या कारणानेच ही लोक या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले हे कमीत कमी जाणून योग्य तो निर्णय घ्यावा अशी या ठिकाणी विनंती करतो. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता सोनारपाडा. धन्यवाद.